नमस्कार, मी Dinesh Kanji, आपण बघताय News Danka. भाजपचे नेते खासदार NishikantDubey हे असं एक व्यक्तिमत्व आहे ज्यांचा वापर भाजपच्या नेतृत्वाकडून कायम एखाद्या लाऊडस्पीकरसारखा करण्यात येतो. संसदेमध्ये जेव्हा गांधी परिवारातील एखाद्या सदस्यावर तोफा टाकायचे असतात किंवा एखाद्या संवेदनशील विषयावर बोलायचं असतं तेव्हा NishikantDubey यांना बोलण्याची संधी मिळते. दुबे बोलायला उभे राहतात आणि अत्यंत कठोर शब्दामध्ये प्रहार करतात. याच दुबे महाशयांनी एक्सवर एक पोस्ट अपलोड केलेली आहे. या पोस्टमध्ये दुबे म्हणतात की भारतात पाकिस्तानातून आलेल्या पाच लाख महिला राहतात ज्या निकाह करून भारतात आलेल्या आहेत आणि या महिलांना अद्याप भारताचं नागरिकत्व मिळालेलं नाही आहे. दुबे यांचं हे विधान म्हणजे मोदी सरकारचं SwachhBharatAbhiyan पार्ट टू सुरू झाल्याचे संकेत आहेत आणि हे अभियान अत्यंत खडतर आहे. या अभियानामध्ये सगळ्यात मोठा जर कोणता अडसर असेल तर तो आहे अल्पसंख्याक मतांसाठी लाळ गाळणाऱ्या नेत्यांचा. सनी देओलचा सुपरहिट गदर हा सिनेमा आपण नक्कीच पाहिला असेल. या सिनेमाचं कथानक आपल्याला माहीत असेल. ताटातूट झालेली पाकिस्तानात गेलेली आपली पत्नी आणि मुलांना घेण्यासाठी तारासिंग पाकिस्तानात जातो. ज्यांची पत्नी पाकिस्तानी आहे आणि जी भारतात राहते असे पाच लाख तारासिंग भारतामध्ये राहतात. फरक एवढाच आहे, हे सगळे मुस्लिम आहेत. NishikantDubey यांची एक्सवर अपलोड केलेली पोस्ट याच पाकिस्तानी महिलांच्या संदर्भात आहे. पाच लाख पाकिस्तानी महिला निकाह करून भारतात आल्या आहेत ज्यांनी भारताचं नागरिकत्व स्वीकारलेलं नाही आहे. भारतात शिरलेल्या या शत्रूंशी आपण कसं लढणार असा प्रश्न NishikantDubey या पोस्टमध्ये उपस्थित करतात. खरं तर दुबेंना हा प्रश्न पडण्याचं काही कारण नाही आहे. पहलगाम हल्ल्यानंतर भारत सरकारने देशातल्या सगळ्या पाकिस्तानींना अठ्ठेचाळीस तासात भारत सोडून जाण्याची मुदत दिलेली, ही मुदत आता उलटून गेलेली आहे. त्यामुळे या महिला लवकरात लवकर पाकिस्तानामध्ये चालत्या कशा होतील, त्यांची हकालपट्टी कशी होईल याच्यासाठी NishikantDubey यांनी प्रयत्न करण्याची गरज आहे. कारण NishikantDubey हे काही सर्वसामान्य नागरिक नाही आहेत, ते केंद्रामध्ये सत्ताधारी असलेल्या भाजपचे खासदार आहेत. पहलगाममध्ये झालेल्या दहशतवादी हल्ल्यामध्ये सत्तावीस हिंदूंचा बळी पडल्यानंतर केंद्र सरकारला जाग आलेली आहे. भारतात अधिकृतपणे किंवा अनधिकृतपणे घुसलेल्या पाकिस्तानींना बाहेर काढण्याची घोषणा मोदी सरकारने केली. देर आहे दुरुस्त आहे असं आपण या घोषणेचं स्वागत करू, परंतु ही जबाबदारी राज्य सरकारनं पार पाडायची आहे. सुरुवात गुजरातपासून झाली. गुजरातने आठशे चौऱ्याऐंशी पाकिस्तानींचा छडा लावला आणि त्यांना बाहेर काढायला सुरुवात केलेली आहे. गुजरात सरकारने एक पाऊल पुढे टाकलं. गुजरातमध्ये जे बांगलादेशी आणि रोहिंग्या घुसून बसलेले आहेत अशा एक हजार चोवीस बांगलादेशी आणि रोहिंग्यांची धरपकड करण्यात आली आणि रस्त्या रस्त्यावर त्यांची वरात काढण्यात आली. महाराष्ट्रसुद्धा मागे नाही आहे. महाराष्ट्रामध्ये पाच हजार त्रेपन्न बांगलादेशी असल्याचं सरकारने जाहीर केलेलं आहे आणि त्यांच्या हकालपट्टीसाठी त्यांनी जोरदार तयारी सुरू केलेली आहे.
हे इतकं सहजासहजी घडणार नाही आहे. या मंडळींना तुम्हाला कॉलरला धरूनच बाहेर काढावं लागणार आहे. केंद्र सरकारने अठ्ठेचाळीस तासामध्ये पाकिस्तानींना चले जाओ असं सांगितलं आहे, परंतु हे अठ्ठेचाळीस तासामध्ये पूर्ण होण्याची शक्यता कमी आहे. त्याच्यासाठी वेळ लागेल आणि जसं जसं वातावरण थंड होत जाईल तसं तसं मानवाधिकार, माणुसकी अशा गोंडस नावाखाली भारतामध्ये जे छुपे पाकिस्तान समर्थक आहेत ते सक्रिय होतील आणि या मंडळींचा बचाव करण्याचा प्रयत्न करतील. भाजपा राजकीय फायद्यासाठी किंवा देशामध्ये धार्मिक तेढ निर्माण करण्यासाठी ही कारवाई करते अशा प्रकारचा ठपका भाजपवर ठेवला जाईल आणि या मोहिमेमध्ये अडसर घालण्याचा, खोडा घालण्याचा जोरदार प्रयत्न होईल. भारतात नेते म्हणून मिरवणारी काही मंडळी इतकी मठ्ठ आहेत की त्यांना जे प्रश्न पडतात ते जगातल्या सगळ्यात बथ्थट डोक्याच्या माणसाला सुद्धा पडणार नाहीत. तरीसुद्धा हे लोक नेते म्हणून समाजामध्ये मिरवत असतात. Congress नेते Vijay Waddetiwar अशाच अक्कलशून्य विधानांसाठी प्रसिद्ध आहेत. दहशतवाद्यांना धर्म विचारून गोळ्या घालण्याइतपत वेळ तरी असतो का, असा सवाल करत त्यांनी आपल्या बिनडोकपणाचं पुन्हा एकदा जाहीर प्रदर्शन केलेलं आहे. देव जेव्हा अक्कल वाटत होता तेव्हा वडेट्टीवार कुठे होते असा सवाल आम्ही करत नाही, कारण आम्हाला खात्री आहे देव जेव्हा अक्कल वाटत असणार तेव्हा वडेट्टीवार नेमके तिथेच असतील, रांग सोडून कुठेतरी बाजूला उभे असतील आणि त्यांनी सवाल केला असेल. अशा प्रकारे अक्कल स्वीकारायला आम्हाला वेळ कुठे असतो आणि देवाचा सुद्धा नाईलाज झाला असावा आणि तेव्हापासून वडेट्टीवार अशी अर्धवट विधानं करत फिरतायत, परंतु बहुधा त्यांना प्रसिद्धी अलीकडे मिळायला लागलेली आहे. दहशतवाद्यांना वेळ कुठे असतो? वडेट्टीवारांच्या विधानातला आत्मविश्वास जर आपण पाहिला तर आपल्याला वाटू लागतं की पहलगाममध्ये येण्यापूर्वी या सगळ्या दहशतवाद्यांनी आपलं संपूर्ण वेळापत्रक वडेट्टीवारांना दिलं होतं की काय. म्हणजे दहशतवादी कुठे आणि किती वेळ खर्च करणार याची समग्र माहिती वडेट्टीवारांना आधीच होती, किंवा त्यांना असं वाटलं असेल की त्या दुर्दैवी जीवांना गोळ्या घातल्यानंतर दहशतवादी एखाद्या शेतामध्ये जाणार आहेत आणि तिथे त्यांना टार्गेट देण्यात आलेलं आहे की इतक्या वेळामध्ये गवताचे इतके भारे तुम्हाला बांधायचे आहेत, त्याशिवाय तुम्हाला रोजंदारी मिळणार नाही. वडेट्टीवारांसारख्या नेत्याची भारतामध्ये अजिबात कमी नाही आहे. Kishori Pednekar हा दुसरा नमुना. भाजपने हिंदू मुस्लिम केल्यामुळे पहलगामसारख्या घटना घडत आहेत असा साक्षात्कार या बाईंना झाला. उबाठा शिवसेनेने अल्पसंख्याक मतांचं शेण चिवडायला सुरुवात केल्यापासून त्यांच्या पक्षाच्या नेत्यांची अशा प्रकारची विधानं वारंवार येताना दिसत आहेत. या बाई मुंबईच्या महापौर होत्या. मुळात मुंबईच्या महापौर बनण्याइतकी यांची योग्यता होती का? खरं तर यांची क्षमता एकच, जिथे तिथे फाळके मारण्याची, आणि या क्षमतेच्या आधारावर यांना महापौर करण्यात आलं होतं की जेणेकरून त्यांनी त्या पदावर बसून यथेच्छ लुटपाट करावी आणि त्याचा एक मोठा हिस्सा वरपर्यंत पोचवावा. जगभरामध्ये नियमितपणे काही घटना घडत असतात ज्याचा परिणाम तुमच्या देशावर होत असतो. या भूराजकीय विषयाबाबत तर्कशुद्ध विचार करण्याची क्षमता Kishori Pednekar यांच्यामध्ये असण्याची काहीच आवश्यकता नाही आहे, कारण मुळात अभ्यास नाही आहे आणि समज तर खूपच तोकडी.
कोविडच्या काळामध्ये महाराष्ट्रामध्ये जो प्रचंड भ्रष्टाचार झाला त्या भ्रष्टाचारामध्ये बाई नखशिखांत माखलेले आहेत. यांची रवानगी खरं तर तुरुंगात व्हायला पाहिजे, परंतु दुर्दैवाने ती होत नसल्यामुळे यांचा धीर चेपतो आणि मग देशहिताला चूड लावणारी अशा प्रकारची विधानं करण्याचं धाडस यांच्याकडून सतत होत असतं. नव्वदच्या दशकात काश्मीर खोऱ्यामध्ये हिंदूंचा वंशविच्छेद झाला, हिंदूंना काश्मीरमधून हाकालण्यात आलं. अशा प्रकारची काळजी घेण्यात आली की काश्मीरमध्ये एकही हिंदूचं अस्तित्व शिल्लक राहू नये. याच्यामध्ये तत्कालीन राज्य सरकारचा सहभाग होता, याच्यामध्ये पाक पुरस्कृत दहशतवाद्यांचा सहभाग होता, याच्यामध्ये काश्मीरियतच्या बाता करणाऱ्या काश्मीरी नागरिकांचा सुद्धा सहभाग होता. हा वंशविच्छेद सुद्धा भाजपमुळे झाला असा आरोप कदाचित Kishori Pednekar करू शकतात. कदाचित नाही, कारण नव्वदच्या दशकामध्ये असं काही घडलं होतं याची माहितीसुद्धा यांना असण्याची शक्यता कमी, कारण यांना फक्त एकच गोष्ट येते, भ्रष्टाचार करायचा आणि भ्रष्टाचारासाठी उकिरडे फुंकत बसायचं. दहशतवादाचं आणि दहशतवाद्यांच्या आश्रयदात्यांचं आडून आडून समर्थन करणारे हे नेते SwachhBharatAbhiyan पार्ट टूमध्ये असलेला सगळ्यात मोठा अडसर आहे आणि जोपर्यंत यांना जबरदस्त दणका दिला जात नाही तोपर्यंत ही कारवाई, हे अभियान निर्वेध ठरू शकत नाही. पाकिस्तानातल्या तरुणी निकाह करून भारतामध्ये येतात, इथे बस्तान ठोकतात, इकडचं नागरिकत्व घेतल्याशिवाय. विचार करा, जर उद्या भारत पाकिस्तान असं युद्ध भडकलं तर या महिलांची निष्ठा कुठे असेल? उद्या यांनी खरोखर वर्षानुवर्ष भारतामध्ये बस्तान ठोकलं, त्यांना जी मुलं होतील त्यांची निष्ठा कुठे असेल? अर्थात या प्रश्नाचं उत्तर तुम्हा आम्हाला सगळ्यांना ठाऊक आहे. या प्रश्नाचं उत्तर निश्चितपणे भारताच्या बाजूचं नाही आहे. मग अशा लोकांना भारतात ठेवायचं कशाला आणि भारतात त्यांना पोसायचं कशाला? देशामध्ये काय चाललं आहे हे लक्षात घ्या. गेल्या काही वर्षामध्ये भारतातले काही तरुण पाकिस्तानमध्ये गेले स्टुडंट व्हिसाच्या नावाखाली. आता पाकिस्तान हा अत्यंत भिकार देश, जिथे लोकांना दोन वेळचं अन्न मिळताना मुश्किल आहे. अशा देशामध्ये शिक्षणाचा दर्जा काय असेल याची आपण कल्पना करू शकता. आणि भारतामध्ये जगभरातले लोक शिकायला येतात, भारतातल्या युनिव्हर्सिटीमध्ये शिक्षण घेण्यासाठी, आणि भारतातले लोक पाकिस्तानमध्ये जाऊन काय शिक्षण घेत असतील याची आपण कल्पना करू शकतो. पाकिस्तानमध्ये फक्त एकच विद्यापीठ आहे, ज्या विद्यापीठामध्ये दहशतवादाचे धडे मिळत असतात आणि हे तरुणसुद्धा तेच करतात. तिथे विद्यार्थी बनून जातात, तिथे दहशतवादाचे धडे घेतात आणि भारतात परत येतात इथे आग लावण्यासाठी. पाकिस्तानातून भारतात ज्या महिला निकाह करून येतात त्याच्यापैकी सुद्धा अनेक महिला अशा असतील ज्या इथे बसून भारताच्या विरोधात हेरगिरी करत असतील, भारताशी गद्दारी करत असतील आणि इथे बसून भारतविरोधी कारवाया करत असतील. हा सगळा कचरा भारताच्या बाहेर काढण्याची गरज आहे. पहलगाममध्ये ती दुर्दैवी घटना घडल्यानंतर केंद्र सरकारचं लक्ष या अत्यंत गंभीर असलेल्या विषयाकडे गेलं आणि केंद्र सरकारने SwachhBharatAbhiyan पार्ट टू सुरू केलं. ही कारवाई सुरू झालेली आहे, परंतु या कारवाईमध्ये ही राजकीय मंडळी निश्चितपणे अडसर बनणार आणि मोडतासुद्धा घालणार. या पेडणेकर आणि वडेट्टीवार प्रभूतींना त्यांचं डोकं ठिकाणावर आणण्याची गरज आहे, त्यांना दणका देण्याची गरज आहे. कारण जोपर्यंत या लोकांना दणका दिला जात नाही तोपर्यंत ही जी कारवाई आहे, हे जे अभियान आहे ते निर्वेध होणार नाही. आणि हे अभियान कोणत्याही परिस्थितीमध्ये यशस्वी व्हावं ही गरज आहे, कारण भारताच्या सुरक्षेसाठी हे अत्यंत आवश्यक आहे. या व्हिडिओमध्ये तुर्तास इथेच थांबतोय. माझ्यासोबत होते cameraman Omkar Bhagwat, video editor Vaishnav Dubale. Video जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, आठवणीने सबस्क्राईब करा News Danka आणि बेल आयकॉन दाबायला अजिबात विसरू नका. नमस्कार आणि धन्यवाद.